जय महाराष्ट्र पब्लिक. तर आपली यारी कवर सॉंगचं आता शूट होणार आहे आणि त्या शूटसाठी आम्ही आलेलो आहे एका लोकेशनवरती. आणि आता स्टार्टिंग होणार आहे डायरेक्ट शूटची, ओपनिंग वगैरे. आणि आपल्यासोबत आपले मित्रमंडळी, मी बघूया कोण कोण ओळखते यांना. सूरज, ते हे आपले रील स्टार सूरज जाधव सुरू आणि त्याचे मित्र आहे आणि आपली गँग सगळे. तर आता आपल्या सॉंगचा शूट आहे, तर थोड्या वेळात आपला सॉंगचं शूट स्टार्ट होणार आहे. तर आता बघूया आपण सॉंगचं शूट कसा होते, कशा पद्धतीने होते आणि सॉंगमध्ये किती मेहनत घ्यावी लागते हे तुम्हाला या व्लॉगमध्ये कळणार आहे. तर शेवटपर्यंत व्लॉग बघा, ठीक आहे. जय महाराष्ट्र पब्लिक. घे ना हार, घे ना तुम्ही असे करू. गुलाल गुलाल. पहिले अगरबत्त्या लावतात, पूजा करतात, नंतर त्याला
एखादं माहिती का, गुलाल टाकणे, फुलं टाकणे, अगरबत्ती लावणे, नारळ फोडणे, सगळं सगळं पाहिजे. हे एक एक सगळं रेडी होत्या, मग करू आपण. हार गिर काढून घ्या सगळं, हार घालणे, गुलाल टाकणे, नारळ फोडणे, अगरबत्ती लावणे.
लाव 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 लाव. शकता आपल्या सॉंगचं नेमकेच उद्घाटन झालं आहे. या कॅमेराला पूजन वगैरे चालू आहे. सूरज आपले सुरू रजिस्टार आणि सूरज दुसरे बी सूरजच आहे, आपले सामाजिक नेते, ते पण आपल्या सॉंगचे ते अगरबत्ती वगैरे धूप वगैरे लावून आपल्या कॅमेऱ्याचं पूजन करत आहे. आणि आपली टीम अजून यायची बाकी, अजून येऊ राहिलेत. आपले सूरज जाधव रजिस्ट्रार सगळ्यांना गुलाल लावताना. हे जाने माने कॅमेरामॅन शुभम गवई. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोलो साईनाथ भगवान की. नाही, घ्या घ्या, पुढा पुढा पुढा. हे झालं आपल्या सॉंगचे आता स्टार्टिंग. तिथं पहिले तिथं पुंज टाक टाक. हां.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. इथं आमचे आर्टिस्ट रेडी आहे. आवीला एंट्री द्यायची विथ कार. तिकडं कॅमेरामॅन रेडी आहे. चला, आता आपण कॅमेरामॅन से हाय आवी. हॅलो गाईज, हे बघत राहा तुम्ही, कॅमेरामॅन रेडी आहे, आवी रेडी आहे आणि कॉलेज पण रेडी आहे.
एंड पॉईंट सांगा एकदा.
इकडे थांबू सर म्हणा. हा, थोडा मी हा बस ओके, इथं थांबू सर.
विश्वा, विश्वास आहे. हाय टू ऑडियन्स. समजणार सगळ्याले, टेन्शन नका घेऊन एवढं.
ओके, टचअप करत काम नाही तिथून एंट्री करा. ते दोघांची आता
हा, जाऊ दे तिला.
मध्ये दिसायचं नाही. थोडी थोडी टर्न.
कॅमेराकडे कोणी बघू नका. रोल.
Star falls into the sky and summer was a
okay.
हॅलो, तर आफ्टरनून गाईज, तर तिसरा सीन सुरू झालेला आहे, तिकडं बघत राहा. डान्सर सर नितीन सर आलेले आहेत आणि ओम टाइमपास करत आहे. ओम, ओमचा गळा बसलेला आहे पूर्ण.
हाय गाईज, माझा गळा बसलेला आहे, शूट चालू आहे.
आपल्या डान्सर सराचं नाव काय? नितीन सर आहे.
नितीन सर,
हा, Nitin sir, Nitin sir say hi.
Shravan sir पण आलेले आहेत, कुणाल सर पण आलेले आहेत. दाखवलं कुणाल sir, VIP sir, Kunal sir.
हो, कुणाल सर दाखवलं.
तर गाईज आता आमचा सीन लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. हाय कर रे.
अरे एक एक जण कुठे त्यातला?
डिस्कशन चालू आहे डान्स. हा आवी भंगारेल,
कॅमेरा चालूच आहे.
हा विश्वा कॅमेरामॅन
कनेक्ट तो कॅमेरा. हाय.
टकला झालाय. सीनची तयारी चालू आहे.
मा अकाउंट मा अकाउंट मला कोण नजर करायला तू?
कॉलेज बघू शकता तुम्ही गाईज.
हॉस्पिटल आहे पण ते.
हा तेच ते
अरे समजलं ना, राग येऊ देऊ नका कोणाला.
सीनची तयारी बघू शकता.
हो
आला बी तसं काय करणार नाही म्हणा तुम्ही सध्या.
नको कोणाला राग यायला आपल्यापासून.
रेडी का? दोन
तिकडे तिकडे तिकडे
आउट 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 तू आउट आहे.
तुम्ही कोण स्टॉप झाले?
नाही नाही, मी सांगितलं. हा तुम्ही ब्रेक मारा, ब्रेक मारा.
थांबा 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 थांबा.
आपल्याला काय करायचं आता? ब्लर होतं नाही तर
त्याची गच्ची धरून पुढे जायचंय ना.
आवीचा नामचा सीन लागलेला आहे, बघू शकता.
कोणता सिंगमवाला?
हिरो तुम्ही बघू शकता.
इथं इथं हो, त्याची सगळ्यात फ्रंटमध्ये, बाकी सगळे त्याच्या मागं. दोन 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 दोन. हो.
चला वातावरण चेंज झालं पटकन.
रेडी. पाणी पाणी येतंय. रेडी, पटकन करा. थांब रे, थांब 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 थांब.
चेंज केली आणि सर्वांचा मेकअप चालू आहे.
काय होत नसते ना.
सर्वांनी चेंज केलेले आहे. आवी सर मेकअप चालू आहे सध्या.
Nitin sir, अरे ready Nitin sir, very Nitin sir, Nitin sir.
हो हो.
Again join. Ready? 5, 6, 7, go. 1. Okay, go down. 1, 2, 3, 4, 5, 6. Okay, stand. Pump, pump, pump. Take your positions. Ready? 2, 3, 4, 1, 2, 3, 4. 1, 2, 1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. बस. Shape मध्ये नको स्ट्रेट असायला. Okay, आता both hands up, fingers open, open, open. Hand check normal. Okay, again 5, 6, 7, go. 1, 2, 3 and 4. जो हात जो क्रॉस करतोय आपण ते चेस्ट कशी यायला पाहिजे, इथून यायला पाहिजे, ऑल हँड is यायला पाहिजे. इथून यायचं hand open, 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 open. Okay, ready? 5, 6, 7, go. 1, 2, 3, 4, 5, 6. Okay, right leg out the toe.
Then down, up, down, up, down, up.
हा हा.
हा, तिकडं आता
बोल.
अय, आराम करा. उद्या उद्या पैसे दिले पाहिजे ना, आणून धरू माकडा. उद्या भेटले पाहिजे पैसे हा? हॅलो रे.
चालली सूरज.
ॲक्शन. हात खाली घे साक्षी, हात खाली घे. कट.
आणि कॉल टाइम असते आणि बोला ना एकूण एकीकडे पाहणं काही शॅड बसली का काय मजा एक चालू आहे.
आता लगेच शूटच चालू आहे
थांबा, सांगा.
Camera action.
दगडी हसला नाही हो आली.
ओके.
पैशात काय मिळेल रे? हा, पैशात काय मिळेल? आराम करा. हा, अय, आणणार याला माझं जाऊ झालं.
मारा मारा.
आरामशीर फरक मारतात.
रिअल मध्ये मला थोडं थोडं लागलं चालतंय.
अबो अबो करत लागली.
अरे कट कट कट.
अरे
तसंच same same same. रागीट रागीट रागीट. रिएट रिएट रिअल रिअली रिअली. पाडा पाडा, काय अडचण नाही. हा, okay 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 okay, cut. Thank you. Action. हा, okay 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 okay. अभी काय करायचं करा फास्ट. एकच ready.
Ready.
Action.
Roll camera action. रागा
परत.
परत.
ऍक्शन.
वय ना वय ना.
काहीतरी रडा पडा रे.
थोडं मागं त्या चेहरा दिसू दे.
चेहरा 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 चेहरा. थांब थांब थांब, एकदम नका. वरी उचला पहिले, पहिले उचला, पहिले उचला.
Cut cut.
एक मिनिट, कट कट.
ऍक्शन. हा हा, okay okay okay, done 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 done. आता इकडून ये.
एका जणांना सांगा प्रत्येकाला. होय, समोर कोमाच्या गळ्यात पण साक्षी ऐसा क्यों कर रही तू? एक मिनिट, तसं थांबायचं. Wait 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 wait, तसंच थांबा. Continue continue.
हा ओके. कुठं पलीकडून कोण बसणार आहे? आवी कुठे आहे? आवी माहिती ना, आवी सर. सोड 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 सोड, काय अडचण नाही, करतो मी. काय तू पण या ना त्याच्यात.
Original scene.
ते काय? Ready sir.
Ready. त्याच्या ते बोटाच्या नुसतं खाली ठेवते.
तेच सर, पंपिंग वगैरे, स्टेथोस्कोपने चेक वगैरे.
सर पंपिंग करा एकदा, ते नर चेक करा ना ते एकदा बघा.
पंपिंग करा.
<laughs> मरतं गड्या ते आज. ओके.
फक्त खाली पाहूनच जागेवरच मान हलवा अशी नाही म्हणून. ओके.
चेहऱ्यावरलं काढा एकदा, एक जण. जवळ येणार मी. हा एकदा जवळ येऊ द्या, जवळ येऊ द्या. थांबा, ते पाय एकदा त्याचा हात काढा आणि तिथून तिथून पाहू द्या ना. हा बस, थांबा थांबा, उचला आता. लाईट लाईट बरोबर दे, लाईट बरोबर, light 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 light. Okay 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 okay. या.
या सर.
इमोशनल सारखा एका जणाला सांगा प्रत्येकाला. होय समोर कोमलच्या गळ्यात पड. साक्षी, ऐसा क्यों कर रही तू?
नंबर घ्या. एक मिनिट, त्यांना जाऊ दे.
Okay cut. Sakshi पक्की धरा. आवी आता गळ्यात पड, आवीच्या गळ्यात पडा मामा. इकडे मागच्या मागच्या मागच्या. ओके.